तर नमस्कार भावानो, तर माझं नाव आहे ओमकार कांबळे. तर भावानो, मी आजपासून ब्लॉग बनवत आहे आणि तर भावानो, माझ्या ब्लॉगचं नाव आहे तर Omi Vlogger म्हणून. तर भावानो, मी राहत आहे टाकळवाडीमध्ये. तर भावानो, मी आजपासून ब्लॉग हे केले, काढायच केले. आणि तर भावानो, माझी ब्लॉग अशी येणार भावानो, कामात जातेली ब्लॉग आणि मित्रांच्या बरोबर असं फिरायला जातेली, फुलं फिरणार. आणि भावानो, तुम्ही सपोर्ट करायला लागतंय बास. चला बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. आणि भावानो, ह्यो ब्लॉग माझा पहिला पहिला ब्लॉग आहे. तर भावानो, ब्लॉग बघायला लागतंय, एक नंबर आहे भावानो ब्लॉग. मागं बघू शकता, आपले मित्र आहेत, त्या भावानं ब्लॉग बघायला लागतंय. हे चला बाय. रामलिंगला, रामलिंगला टेंबली, सॉरी, रामलिंग. तर भावानो, आम्ही पोचलोय. कुठं रे? ए! तर भावानो, पहिला ब्लॉग बनवली मी आणि माझ्याकडनं काय तर चूक झाली असेल तर भावानो समजून घ्या आणि भावाला सपोर्ट करा. तर आम्ही घरला चाललोय आणि भावानं तब्येत माझी अशी बिघडल्या की नाही, आजवर बिघडलेली आणि जास्त सर झाल्या, त्यामुळे माझा आवाज. तर भावानं, रामलिंगला या लागतंय, कारण की इथलं वातावरण असं आहे भावानं, मी पहिल्यांदा आलोय. वातावरण भारी आहे फिरायला मस्तपैकी. मित्रांच्या बरोबर या तुम्ही. तर भावाने, एवढा विषय आहे इथं, रामलिंग जर आला तर छत्री तेवढं घेऊन या, कारण इथं लय वाईट पाऊस पडतोय आणि पाऊस पडला, झाड आहे सगळी आणि वाट चुकले आम्ही.
भाऊ, आपला भावाला सपोर्ट करा, सपोर्ट.
तर भावाने, असं राडीत ना जायला लागतंय, त्यामुळे बुट्टा बिट्टा. वातावरण तुम्ही बघू शकता कसं आहे, संध्याकाळ झाल्या. तर भावानं, असं आले भाऊ वर आम्ही. तर भावानं, ब्लॉग जर आवडला तर भावानं लाईक करा, शेअर करा, कमेंट करा बास, आणि सबस्क्राईब करा. भेटू. तर भावानं, रामलिंगला यायच्या टायमाला व्हिडिओ करता मला आलं नाही, कारण की आमच्याकडे पाऊस होता. त्यामुळे रामलिंगला पोचल्यानंतर ना मी ब्लॉग चालू केले.
रील मारले की.
कुठं?